नमस्कार, मी माधुरी चैनल वर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत। बघा मी रेडी झाली आहे। आता आम्ही सगळ्या मंदिरातल्या मैत्रिणी, तीन चार मैत्रिणी आहे, आम्ही चाललोय जत्रेला। खंडेरावची जत्रा आहे आमच्या इथे, खंडेरावचं मंदिर आहे, तिथे जत्रा भरली आहे, तर तिथे जातोय आम्ही सगळ्या मैत्रिणी। तुम्ही पण चला। नमस्कार सर्वांना। खूप छान वाटतंय जत्रेमध्ये फिरायला चाललोय खूप दिवसांनी। लहानपणी गेलेली, मोठे झाल्यावर काही फिरली नव्हती जत्रा। आता माझ्यासोबत तुम्ही पण फिरा, जत्रेचा आनंद घेऊ आपण, छान मस्त वाटेल। चला मग बाय। हम लोग आ गए मंदिर में, अभी हम जा रहे हैं जत्रा घूमने, खंडेराव की खंडेराव की जत्रा में। बोलो आपको क्या बोलना है, अच्छा लग रहा है ना?
हम लोग सब ग्रुप वाले जा रहे हैं यात्रा के लिए, दर्शन करने के लिए।
आप लोग भी आ जाइए।
दर्शन करने हम लोग जा रहे हैं।
हम्म, चलो आ जाओ।
वीडियो डालेंगे, आप सब देख लेना, फिर वापस बोलना, हमको बोलना, फिर अगले टाइम जाएंगे
जाएंगे आपको लेके। नमस्कार, मी माधुरी चैनल वर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। बघा आम्ही मंदिरात जमतो सगळ्याजणी नेहमीप्रमाणे, तुम्हाला तर माहितीच आहे आमचे हे दुर्गा माता मंदिर आहे। दुपारी बंद असतं म्हणून बाहेरच बसलो होतो आम्ही, मंदिर बंद आहे आता। सगळेजण मंदिरात जमलो आम्ही, सात जणी होतो बघा। आशाताईंनी नातूला पण घेतलं होतं, घरी होता तो, जत्रा फिरायची मजा त्याला पण एन्जॉय करायचा होता जत्रेमध्ये, लहान मुलांनाच मजा येते म्हणून त्याला घेतलं होतं। आणि आम्ही आता निघालो जत्रेसाठी, चला तुम्ही पण बघा रस्त्याने जात होतो। <laughs> दुपारीच निघालो होतो आम्ही, कारण संध्याकाळी अंधार व्हायच्या आत आम्हाला घरी यायचं होतं। छत्री घेतली होती बघा निर्मला दीदीने, <laughs> छत्रीमध्ये येत होत्या। आणि आता आम्ही निघालो जत्रेसाठी, चला तुम्ही पण आमच्यासोबत। बघा रिक्षा केली आम्ही, दोन रिक्षा केल्या, रस्त्याने जातोय। खूप छान निसर्गरम्य ठिकाण होतं, छान मंदिर पण खूप झाडांमध्ये जंगलामध्ये मंदिर येते, डोंगरावर आहे खूप, आम्हाला काही चढायला झालं नाही वरती, पण आम्हाला जत्रा फिरायची होती म्हणून गेलो होतो। आमच्यातल्या दोन मैत्रिणी चढल्या वरती, पण आम्ही काही गेलो नव्हतो वरती.
डाल देखो हम लोग तीनों बैठे हैं एक रिक्शा में, एक रिक्शे में चार लोग हैं, हम लोग तीन बैठे एक रिक्शे में, सात लोग जा रहे हैं हम लोग।
निघालो आम्ही जत्रेला. खूप छान वाटतंय.
आप भी आना हमारे साथ, बहुत एंजॉय करेंगे, शॉपिंग करेंगे और खाएंगे, बहुत खाएंगे। <laughs> वड़ा पाव फेमस है उधर का, फिर वड़ा पाव खाएंगे।
आमच्या घरापासून दहा किलोमीटर होतं मंदिर. आम्ही रिक्षा केली त्यासाठी आणि चाललोय रिक्षेने. चला जत्रा फिरायला.
बघा हे वय असं असतं, जबाबदाऱ्या काही कमी होत नाही. आमच्या वय वाढतंय तर जबाबदाऱ्या वाढतात आहे. त्यातून वेळ काढून आम्ही निघतो <laughs> आणि छान एन्जॉय करतो.
कितना लंबा लाया दीदी.
तुम्ही पण असाच एन्जॉय करा आमच्या वयाचे असणार तर.
ज्यादा लग रहा है, ऐसा मत करो दीदी, दस
आणि खुश राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा.
पानी ले रहे.
चला बघा शॉपिंग चालू झाली. जत्रेत पोचलो आम्ही. शॉपिंग चालू झाली. सर्वांनी काय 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 घेतलं, <laughs> जे ज्यांना आवडत होतं ते घेतलं त्यांनी आणि निघालो आम्ही.
सीढ़ी है, ऊपर नहीं चढ़ेंगे
पूनम दीदी बघा,
है ना.
ललिता दीदी.
मेरी दुकान मेरे इधर आना मुलगांव में, उधर वड़ा पाव खा के जाना बोले, उसने भी बुलाया, दूसरे को देने से उसको दे देंगे ऐसा. उधर भी खाएंगे, इधर भी रस जूस पियेंगे दीदी. हाँ
डोंगरावर आहे हे मंदिर. साडेपाचशे पायऱ्या आहे. आम्हाला रिक्षावाल्याने लांबच सोडलं, जत्रा असल्यामुळे खूप गर्दी होती. बघा लहान मुलांसाठी किती खेळणी आहे. बघा बाळाला बसवलं आम्ही. <laughs> आशा ताईचा नातू, त्याला गाडीत बसवलं. छान एन्जॉय केला त्याने पण, काहीच त्रास दिला नाही आम्हाला. <laughs> निघालो आम्ही मंदिराच्या रस्त्याने. रस्त्यात जे आवडेल ते घेत होते. नम्रता दीदीने तवा घेतला, चैन घेतले, नेकलेस घेतला. ज्याला जे आवडत होते ते घेत होते.
केलेलं आहे ना म्हणून थांबली मी.
बघा पोटासाठी काही करावं लागतं. बघा लहान मुलगी, बघितलाय का हा डोंबाऱ्याचा खेळ तुम्ही? बघा लहान लहान मुलं पोटासाठी काय करतात. परिस्थिती खूप वाईट असते, पोटासाठी सगळं करावं लागतं. किती छोटीशी मुलगी आहे, वाईट पण वाटतं असं बघून. एक मुलगा तर स्टॅच्यू बनलेला होता रस्त्यात, बसवलेलं होतं त्याला. छोटाच मुल मुलगी होती ती, छोटीच मुलगी होती, पायात साखळ्या होत्या, त्याच्यावरून मुलगी वाटते. स्टॅच्यू बनवून बसवलेलं होतं, सिल्वर कलर दिलेला होता. बघा पोटासाठी कसरत करते.
बघा, हे पोटावरून एक गोष्ट सांगते तुम्हाला. जेव्हा देव सगळ्यांना पोट वाटत होता ना, तर गाईला एक हाताचं पोट दिलं आणि माणसाला एक बिल्लाचं दिलं. तेव्हा गाय बो गाईला मोठं दिलं आणि बाईला छोटं, म्हणून बाई भांडली होती देवाशी. तुम्हाला माहिती आहे बाईची जात हेवा किती करते, म्हणून <laughs> ती भांडली देवाशी की गाईला कसं दिलं म्हणे तुम्ही हातभर आणि मलाच का बिल्लाचभर. तर देव तिला बोलला, तू बिल्लाचभर भरून तर पाठव. हे बघा, आलो आम्ही इथे पायरीजवळ, मंदिर मंदिराच्या पायरीजवळ आलो, बसलो थोड्या वेळ. बा दोन जणी चढल्या आमच्या मैत्रिणी, ललिता आणि निर्मला दिदी. ललिता दिदी निर्मला दिदी वरती गेल्या, आम्ही बसलो खालीच आराम करत. <laughs> आणि आता निघालो रिटर्नच्या प्रवासाला, चाललो आम्ही. बघा, आम्ही कुठेही टूरला जातो ना, तर आमचे ड्रायव्हर भाऊ आहे मोहन भाऊ, तर ते पण तिकडेच राहतात. ते बोलले आले जत्रेत तर माझ्या घरी पण चला. त्यांनी बोलवलं आम्हाला त्यांच्या घरी. <laughs> हे बघा, रस्त्यात शेवग्याच्या शेंगांचं झाड होतं, फोटो काढले बघा तिथे आम्ही. खूप शेवगा शेवगा लागलेला होता, खूप शेंगा लागलेल्या होत्या. <laughs> शेवग्याच्या शेंगांचं फुलं पण होती त्या झाडाला, शेंगा पण होत्या. आणि आम्ही निघालो आता
दीदी वो बोल रही यहाँ तक आए तो पैसे लो हमारे.
मोहन भाऊंकडे जायला. हळूहळू <laughs> चालत होतो रस्त्याने.
ऐसा बोलते हाँ.
गाव खूप छान होतं बघा, गावातली घरं, खूप छान गाव होतं.
गाड़ी उधर पार्किंग किया है बोले, चाबी है ना, गाड़ी है लेके लाओ.
मोहन भाऊ, तुमचं गाव खूप आवडलं आम्हाला, खूप छान वाटलं. <laughs> आम्हाला मोहन भाऊ घ्यायला आले गाडी घेऊन आणि आम्हाला सर्वांना घेऊन गेले त्यांच्या घरी गाडीत. <laughs> Thank you Mohan दादा, खूप छान स्वागत केलं त्यांनी आमचं. हे बघा, मोहन भाऊ आले आम्हाला घ्यायला, आलो त्यांच्या घरी. बघा, मोहन भाऊंचं मन इतकं मोठं आहे ना, चार दिवसापासून त्यांच्या घरी सारखे जत्रेत येणारे सगळे लोक त्यांच्या घरी येत होते. जेवण, चहा, नाश्ता, थंड सगळं चालू होतं <laughs> त्यांच्या घरी चार दिवसापासून. त्या ताई पण सगळ्यांची सेवा करत होत्या. बोलले हेच दिवस आहे सेवा करायचे, आणि पुण्य कमवत होते ते खूप. <laughs> आम्हालाही घेऊन गेले त्यांच्या घरी. हे बघा, त्यांचं घर खूप छान घर आहे आणि माणसं तर खूपच छान आहे. <laughs> खूप छान वाटलं त्यांच्या पूर्ण परिवाराला भेटून. बघा, रोडवरच घर आहे त्यांचं. चहा केला, नाश्ता केला, गप्पा केल्या, फ्रेश झालो आम्ही त्यांच्या घरी. आराम केला थोडा, सकाळपासून निघालो तो दुपारपासून, बसलो छान, आराम केला, फोटो काढले आम्ही. हे बघा त्यांच्या मिसेस आहे.
बघा, मी या ताईंना भेटली, खूप छान वाटलं.
धन्यवाद वहिनी, खूप छान वाटलं तुमच्या घरी.
ताईंकडे आली मी मुळगावला, खूप आदर सत्कार केला त्यांनी, नाश्ता चहा पाणी झालं, खूप छान वाटलं ताई तुम्हाला भेटून. Thank you.
आणि निघालो आता आम्ही परतीच्या प्रवासाला. त्यांना बाय बाय केलं आणि निघालो घरी यायला. असा आमचा खूप छान प्रवास झाला. जत्रा फिरून आलो, सर्वांना भेटून आलो आणि खूप फ्रेश होऊन गेलो. <laughs> बघा बाळा, काहीच त्रास दिला नाही आमच्या बाळाने. छान प्रवास झाला आणि निघालो आम्ही घरी यायला. गाडी पण करून दिली मोहन भाऊंनी आम्हाला. छान वाटलं मोहन भाऊ, खूप छान स्वागत केलं तुम्ही. खूप खूप धन्यवाद. असंच सपोर्ट करा आम्हाला. <laughs> आम्ही जिथे पण टूरला जातो ना, आम्हाला गाड्या गाड्या करून देतात ते. <laughs> टॅक्सी ड्रायव्हर आहे मोहन भाऊ. खूप छान वाटलं त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या परिवाराला भेटून. माझ्या मैत्रिणींना पण खूप आवडलं. छान गप्पा करत आमचा प्रवास सुरू होता, रिटर्नचा प्रवास. खूप छान वाटत होतं.